नाही. मी काय सांगितलं, प्रत्येक पक्षामध्ये लायक कॅन्डिडेट असल्यामुळे प्रत्येकाला महत्वाकांक्षा असते, मला संधी मिळाली पाहिजे. अपेक्षा ठेवणं, इच्छा व्यक्त करणं याच्यात गैर काही नाही. जे BJPत आहे ते शिवसेनेत या, ते राष्ट्रवादीत या, जे आमच्या तीन पक्षात जसं आहे तसं पलीकडे जे तीन पक्ष आहेत त्या तीन पक्षामध्ये पण या. कारण प्रत्येकाला असं वाटतं की मला आता संधी मिळाली पाहिजे. बरेचसे लोक त्याच्यात वयाची जोड करतात की आता माझं एवढं वय झालं, मी किती दिवस थांबणार, पण वरुणचा अजून वय बाकी आहे, असं तरुण आहे, त्यामुळे निश्चितपणे अजून पुढे त्याला संधी.
उमेदवारी मी अर्ज भरला, नंतर माघार घेण्यासाठी सर्वांनी सांगितल्यानंतर मी माघार घेण्यासाठी देखील गेलो, परंतु तिथे थोडा विलंब झाल्यामुळे तो फॉर्म माघार घेता आला नाही. आणि आज त्यानंतर त्या Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, कपिल पाटील साहेब असतील, या सर्वांनी मला विनंती केली की आपल्याला महायुतीचा उमेदवार जो आहे त्याच्याच पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्याला निवडून आणणं ही आपल्या Maharashtra ची गरज आहे. आणि त्या विनंतीला मी मान देऊन आज मी प्रचाराला देखील सुरुवात केली नव्हती आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आज मी महायुतीचे आपले जे उमेदवार आहेत विश्वनाथ भोईर यांना मी आज माझा पाठिंबा जाहीर करतो आहे. आणि येणाऱ्या या दिवसामध्ये जे काय माझे समर्थक असतील, माझ्यावरती प्रेम करणारे लोक असतील, त्यांना देखील मी विनंती करणार आहे की आपण सर्वजण महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना बहुसंख्य मतांनी त्यांना आपण निवडून आणायचं आहे.
कल्याण शहर प्रमुख होते, माजी शहर प्रमुख, त्यांनी उमेदवारी, महेश गायकवाड त्यांनी उमेदवारी मागे नाही घेतली, कसं वाटतं?
त्या महेश गायकवाड आणि माझा हा मुद्दाच नाही आहे माझ्यासाठी. एकच आहे, वरिष्ठांनी मला विनंती केली, आज या Maharashtra चे दोन मोठे नेते मला विनंती करतात तर त्यांचा मान मी राखला पाहिजे. ते संस्कार माझ्यावरती आहेत म्हणून आपण माघार घेतलेली आहे. बाकी इकडे आणि तिकडे हा विषय नाही.
तुम्ही फॉर्म का भरला होता? महायुती जर तेव्हा पण महायुती होती, फॉर्म का भरला?
चलो धन्यवाद.
फॉर्म
अरे फॉर्म
भरणं आणि माघार घेणं हा माझा हक्क आहे, तो मी बजावला ना. त्याच्यात काय विषय एवढा विवादास्पद नाही आहे.
लोकशाही देशामध्ये.